Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
त्यांचं विजन काही नाही. आता ते रिंगणात आलेत. आम्ही जुनी खेळाडू आहे, संघर्ष करत आलेलो आहे 2007 पासून. त्याच्यामुळे लोकांसाठी धावपळ नाही. आमचं हे राजकारणी कुटुंब लोकांमध्ये गेले की एक प्रेरणा मिळून जाते आणि त्यांच्यासाठी त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून त्यांचं काम करण्याची एक ऊर्जा मिळते. भरपूर महिलांच्या समस्या माझ्यापर्यंत येतात. महिला प्रथमतः गेल्यानंतर ना आमच्या काकी आल्या म्हणून माझं स्वागत, जंगी स्वागत करतात. कारण की आमदार साहेब नजरेसमोरचा माणूस फार उंचीवर गेलेला आहे आणि सभापती सुद्धा महिलांना असं वाटतं की सभापतींना आमदार साहेबांना बोलायचं कसं, एक दडपण येतंय. त्याच्यामुळे महिलांचा पहिला प्रश्न हा असतो की आमची काकी हक्काची काकी. त्याच्यामुळे महिला माझ्यापाशी बिनधास्त बोलतात, त्यांच्या अडचणी मी जाणून घेते, त्यांच्या सुखादुःखात मी सहभागी राहते आणि इथून पुढे तोच माझा प्रश्न राहणार आहे.
तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
सांगली जिल्ह्यातील निंबवडे जिल्हा परिषद गटात लक्षवेधी लढत होत आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार माधवीताई पडळकर आहेत. ताई, तुम्ही या ठिकाणी प्रचार करताय, लोकांमध्ये फिरताय, काय नेमका प्रतिसाद आहे?
उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. माझ्या माता बहिणी असतील, वडीलधारी मंडळी असतील, युवक असतील, सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
आता तुम्ही या ठिकाणी रिंगणात उतरलाय, काय भूमिका घेऊन रिंगणात उतरलाय?
आमचं विजन हेच आहे की शिक्षण, रोजगार, पाणी, रस्ते, ज्या मूलभूत गरजा ज्या आहेत ते समस्या सोडवण्यासाठी रिंगणात उतरले आहे.
या ठिकाणी जर पाहिलं तर आमदार गोपीचंद पडळकर असतील, तुमचे पती ब्रह्मानंद पडळकर असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी विकास कामं झाली आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
माझे दीर विधान परिषदचे आमदार असताना गाव टू गाव निधीचा डोंगर उभा करण्यात आला आहे. तसेच समाज कल्याणचे सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब यांच्या सुद्धा माध्यमातून अशी असंख्य कामं झालेली आहेत. त्याच्यामुळे सार्थ मला अभिमान वाटतो आणि लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे. मायबाप जनतेची मला साथ आहे, त्याच्यामुळे मी सुद्धा त्याच ताकदीने काम करणार आहे.
खरं तर यापूर्वी 5 तारखेला मतदान होतं, आता 2 दिवस वाढवून दिलेले आहेत. धावपळ वाढली आहे तुमची आता?
अजिबात नाही, कारण की संघर्ष करत आलेला आहे 2007 पासून, त्याच्यामुळे लोकांसाठी धावपळ नाही. आमचं हे राजकारणी कुटुंब एक लोकांमध्ये गेले की एक प्रेरणा मिळून जाते आणि त्यांच्यासाठी त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून त्यांचं काम करण्याची एक ऊर्जा मिळते. त्याच्यामुळे आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी राहू आणि असंच काम करायची, अशी सेवा करायची, जनतेची आम्हाला वारंवार संधी मिळावी ही जनतेला मी आव्हान करते.
या ठिकाणी विरोधी जे तुमचे उमेदवार आहेत त्यांनी देखील या ठिकाणी विजयाचा दावा केलेला आहे.
त्यांचं विजन काही नाही. आता ते रिंगणात आलेत. आम्ही जुनी खेळाडू आहे, त्याच्यामुळं आमचा निश्चितच विजय असेल ही ठाम भूमिका माझी असेल. महिलांसाठी सुद्धा पडळकर कुटुंबियाचं एक टार्गेट आहे JWच्या माध्यमातून हजारो महिलांसाठी, जेणेकरून ज्या माझ्या माता बहिणी उन्हात राबतात त्यांच्यासाठी AC खाली, फॅन खाली आम्ही एक उद्योग आणणार आहोत.
आता लाडक्या बहिणींना तुम्ही भेटताय, काय लाडक्या बहिणी म्हणतात?
भरपूर देवाभाऊंच्या ह्या लाडक्या बहिणी आणि भारतीय जनता पार्टीचं हे काम पाहता माझ्या लाडक्या बहिणींचा फार उत्साह चांगला आहे आणि त्यांना एक विश्वास आहे पडळकर कुटुंबियावरती, कारण की आजपर्यंत तेच करत आलोय, जे बोलतो ते करून दाखवतो. त्याच्यामुळं भरपूर छान वाटतंय आणि सगळ्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
घरोघरी जाताय, महिलांना भेटताय, महिलांचे काही प्रश्न आहेत का?
भरपूर महिलांच्या समस्या माझ्यापर्यंत येतात. महिला प्रथमतः गेल्यानंतर ना आमच्या काकी आल्या म्हणून माझं स्वागत, जंगी स्वागत करतात. त्यांची मी आभारी आहे प्रथमतः सर्व महिलांची, कारण की आमदार साहेब नजरेसमोरचा माणूस फार उंचीवर गेलेला आहे आणि सभापती सुद्धा महिलांना असं वाटतं की सभापतींना आमदार साहेबांना बोलायचं कसं, एक दडपण येतंय. त्याच्यामुळे महिलांचा पहिला प्रश्न हा असतो की आमची काकी हक्काची काकी. त्याच्यामुळे महिला माझ्यापाशी बिनधास्त बोलतात, त्यांच्या अडचणी मी जाणून घेते, त्यांच्या सुखादुःखात मी सहभागी राहते आणि इथून पुढे तोच माझा प्रश्न राहणार आहे.
लोकांना काय आवाहन कराल?
मी तमाम मायबाप जनतेला आव्हान करते की येत्या 7 तारखेला बूथवर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावायचा आहे आणि 2 ठिकाणी कमळ चिन्ह आहे तरी कमळ चिन्हापुढील बटन दाबून भरघोस मताने विजय करावं ही नम्रतेची विनंती करते.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं की 9 तारखेला आमचा विजय असेल असं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन अजित सोबत मी Chandrakant Jadhav, star news Marathi, Atpadi.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.